मी आज नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, नागलवाडी या गावातून माजी चेअरमन बोलत आहे. आमच्या गावामध्ये आज तागायत मशानभूमी कोणत्याही खासदार, आमदारांनी किंवा सरकारने कोणतीच दिली नाही. आमच्या गावामध्ये आज मुसळधार पाऊस पडत असताना आमच्या गावात एक अकस्मात घाट घटना घडलेली आहे. तरी त्याला अं, हे करण्या चितेला अग्नी देण्यासाठी अशी परिस्थिती निर्माण झाली की गावाला तिथं ते प्रेस सोडून गावात पळत यावं लागलं माणसाला, इतका पाऊस आला. प्रेताचे ते अं, सामान सुद्धा वाहून जाण्याची परिस्थिती होती, इतका पाऊस आला. तरी सर्व शासनाने याची दखल घ्यावी, नाही तर आम्ही माननीय तहसीलदार यांच्या समोर आमरण उपोषण करणार आहोत. तरी सर सर्व स- अं, सरकारी अं, आमदार, खासदार यांनी त्याची दखल घेण्यात यावी ही नम्र विनंती.
आहे चिखला म्हणजे आमच्या मसनभूमी दिले हालत आमच्यावर आमची व्यवस्था करा सरकारने, विनंती सरकारला आमच्यावर आमच्या लय हालत भरपूर.
आमच्या गावाला नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या गावाला मशीनभूमी नाही आहे. काय रस्ता चुडीत जावं लागतो चिखलाचा. आम्हाला ती सरकारने सोय करून द्यावा एवढीच आमची विनंती.